आज तीन जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे सावित्रीबाई फुले यांची जयंती. यांच्या जयंतीनिमित्त मी तुमच्यासमोर एक कविता घेऊन आलेली आहे. आज मी माय सावित्री तू महान, झेलले अंगावर दगड आणि शेण, झेलले अंगावर दगड आणि शेण. माय सावित्री तू महान, झेलले अंगावर दगड आणि शेण, तरी नाही थकली ती सावित्री, आहे देशाला तिचा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला क्रांतीचा मळा. चूल आणि मूल होते त्यांच्या आयुष्याचे सार, पावलो पावली तिला मिळाला अकम अपमान. आज ती सावित्री आहे या देशात महान. माय सावित्री तू महान, झेलले अंगावर दगड आणि शेण, झेलले अंगावर दगड आणि शेण. आम्ही सावित्रीच्या लेकी घेऊ उंच भरार, आम्ही सावित्रीच्या लेकी घेऊ उंच भरारी.
भरारी.
सावित्रीच्या लेकी आम्ही सर्व कलेत पारंगत होऊ. ज्ञान मनोरंजाबरोबर माणुसकीचे धडेही देऊ, ज्ञान बरोबर माणुसकीचे धडेही देऊ. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. झेलले अंगावर दगड आणि शेण, तरी नाही थकली ती सावित्री, आहे देशाला तिचा अभिमान. माय सावित्रू सावित्री तू महान, झेलले अंगावर दगड आणि शेण. मा.